या दिवशी मिळणार लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारी महिन्याचा हप्ता. फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हप्ता सोबतच येणार, आदिती तटकरेची मोठी माहिती. मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारीचा हप्त्याची सर्वजण प्रतीक्षा करत आहेत. फेब्रुवारी संपून गेला तरी अजूनही हप्ता महिलांच्या खात्यामध्ये जमा झाले नाहीत, त्यामुळे महिलांचे टेन्शन वाढलेले आहे. परंतु फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे हप्ते दोन्ही सोबतच जमा होतील अशी आदिती तटकरे यांनी माहिती दिली आहे. तर सात मार्च पर्यंत सर्व महिलांचे पैसे जमा होतील अशी आदिती तटकरे यांची माहिती आहे. तर आदिती तटकरे यांनी ट्विट करून सांगितलं आहे. तर ते ट्विट काय आहे हे आपण पाहूया. तर लाडकी बहीण योजनेचे महिला दिनाच्या पूर्वसंध्येला लाडक्या बहिणींना मिळणार दोन महिन्याचा सन्मान निधी. तर सात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना महिला महिलांना फेब्रुवारी मार्च महिन्याचा सन्मान निधी महिला दिनाच्या पूर्वसंध्येला मिळणार आहे. सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात दोन महिन्यांच्या लाभाचे तीन हजार रुपये जमा होणार आहेत असे आदिती तटकरे यांनी म्हटले आहे. तर सात मार्चपर्यंत म्हणजे पुढच्या दोन दिवसात आपल्याला लाडक्या बहिणीचा फेब्रुवारी आणि मार्च या दोन महिन्यांचे हप्ते महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत.